आपण बायकांच्या दिवसांची सुरुवात ना ही खरं गजरने नाही तर आपल्या जबाबदारीने होते, हो की नाही? तसंच आमचंही काहीच आहे. आजचा आपला जो ब्लॉग आहे ना एकदम साधा सिंपल आहे, पण कधी कधी ना साधेपणात सुद्धा खूप जास्त सौंदर्य दडलेलं असतं. अगदी माझंही काहीसं आज तसंच होतं. सकाळी छान असा मस्त सूर्योदय झाला. सकाळी आज कसं मुलांच्या टिफिनची काही गडबड होतीच, पण म्हटलं सगळ्यात अगोदर देवपूजा आवरून घेऊया म्हणून मी तर देवपूजेला बसले होते. देवपूजा तर झाली, पण झालं की एवढी छान छान फुलं होती की देवाकडे पाहिलं आणि फुलं भरपूर अशी वाहिली की असं ना अगदीच मन प्रसन्न होऊन जातं. आणि मग त्याच्यामुळे असं वाटतं की हा दिवस आणखीन जास्त छान आणि आणखीन खूप जास्त स्पेशल होतं, हो की नाही? तर चला आता स्वयंपाकाच्या तयारीला लागते मी. पण एक सांगू का, मला नेहमी वाटायचं बरं का, घर म्हणजे फक्त चार भिंती असतात, हो की नाही? पण असं नाही बरं का. असं वाटतं आता बघा, आता इथे मी भाजी बनवते, रात्री तिकडं आमच्यासाठी चहा बनवतात. म्हणजे घर म्हणजे सासूबाईंच्या हातचा चहा, घर म्हणजे स्वयंपाक बनवत बनवत जाऊबाईंसोबत मारलेल्या खूप साऱ्या गप्पा, आहे की नाही? तर इथं बघा आता माझी भाजीची म्हणजे मुलांच्या टिफिनची तयारी सुरू होती, तोपर्यंत इकडे ना रोहिणीनं कणिक मळायला घेतली होती. आता आठ वाजता स्कूलला जाणार, आज त्यांच्या टिफिनला काय बनवायचं हा खूप मोठा प्रश्न होता. मटकीची उसळ बनवली, कणिक मळून ठेवली आणि आम्ही तिघीजण मस्त असं चहा प्यायला बसलो होतो. आता इथं आस्ताचं सुरू होतं की बाबा पप्पा मळ्यात गेलेत, मला मम्मा त्यांच्या पाया पडायचं होतं. म्हटलं राहू द्या आता आजच्या दिवस, तर ती काय ऐकायला तयार नव्हती, म्हणून तिला इथं आम्ही बोलत होतो. चहा घेतला तिघींनी मस्त एकत्र. त्याच्यानंतर मग आज आमची गडबड होती म्हणून आत्तीनीच आस्ताला तयार केलं. इकडं आता मामांसाठीची वेगळी भाजी बनवायची, त्याची रोहिणी तयारी लागली होती. तोपर्यंत पटपट मुलांच्या टिफिनसाठी इथं चपाती बनवून घेतली. म्हटलं अगोदर टिफिन तेवढा उरकून द्यावा, म्हणजे परत आपलं बाकीचं आवरायला निवांत झालं.
तू विचारत असतो काय दुसरं? हा रमत असशील विचारात मला वाटतं. तसंच चालू माझ्याकडे.
आता आरव असताना ना रोज सकाळी स्कूलला जायच्या अगोदरची ही सवय, रोज सकाळी पहिल्यांदा देवबाप्पाच्या पाया पडायचा आणि परत नंतर घरातल्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि स्कूलला जायचं. आज तर मग काही तर काकी पण होत्या.
काय?
दिदू हा खाऊन घ्या आधी पटकन. चालला काय सायकलवर तू? बाय. जा जा जा, उशीर लागेल. बाय पिल्लू. हा बाय. हा. आता हे माझे वडील म्हणजेच भाऊ, तर मुलं स्कूलला चाललेत म्हणून ते त्यांना सोडायला आले होते. अजून आंघोळ वगैरे झाली नव्हती आणि आमच्या किचनमध्ये आवरावर सुरू होते, तर बसले होते अगोदर इथं. आणि आत्ता सध्या ज्या मटारच्या शेंगा घरात आणल्या होत्या ना त्या अगदी थोड्याशा निबर होत्या, मग मटर पटकन शिजत नाही म्हणून मी तर हा जो आपल्याकडे आगारोच एक बॉयलर आहे ना, तर त्याच्यामध्ये आपण भाज्या सुद्धा स्टीम करून घेऊ शकतो ना, म्हणून इथं बघा मग इथं हे असं शिजायला ठेवलं होतं आणि थोडंसं मीठ टाकलं आणि झाकण बंद करून ठेवलं होतं. आता पोर्टेबल असल्यामुळे ना आपण त्याला कुठं पण कॅरी करू शकतो की नाही. आणि हे बघा एकदम एक बटनसह चालू होतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. म्हटलं जाऊ द्या तिकडे तेपर्यंत वाफलेलं तोपर्यंत इकडे बाकीची तयारी करू. आज काही नाही, साधी सिंपल मटकीची उसळ बनवली होती.
आणि इकडं मग आता आज आमच्या आयुष ना इथं पपई खात बसला होता, त्याला खायची नव्हती पपई म्हणून तो बरंच आम्हाला म्हणजे हे करत होता, मला नको असं तसं आमचं चालू होतं गप्पा मारायचं ते. तोपर्यंत इकडं मग छान असं मटार आपलं मस्त असं शिजलं होतं, तर लगेच त्याची भाजी बनवली आणि इकडं लगेच मामा आणि भाऊ जेवायला बसले. म्हणजे ज्या वेळेस सासर आणि माहेर असे दोघंजण एकाच कुटुंबात एकत्र असे जेवायला बसतात त्यावेळेस आनंद काही वेगळाच असतो, हो की नाही. तर मग मटर घालून परत आणखीन इथं मस्त असा आज परत मसाले भात बनवला होता बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे ना मी आवळा सुपारी बनवली होती, तर त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर हे बघा एवढी झालेली आहे आता सुकून मस्त अशी एकदम छान अशी चवीला बनली होती. तर त्याचा व्हिडिओ करेन शेअर मी तुमच्यासोबत, पण म्हटलं आता भरून काढलेलीच आहे तर तुम्हाला एकदा दाखवूया. किचन ओटा वगैरे सगळं आमचं आवरून झालं होतं. आणि त्याच्यानंतर मग इकडं आहोंनी जेवण करायला बसले, दीपकदाजींचं अगोदरच झालं होतं, म्हटलं आता ह्यांचे जेवण झाले की आम्हीही बसू जेवायला. पण एक सांगू का, कधी कधी आपण रोजच्या कामात इतकं व्यस्त असतो ना की आपल्याकडे वेळच नसतो नात्यांना देण्यासाठी, हो की नाही. पण हीच तर खरी ती वेळ असते, म्हणजे एकत्र बसून चहा घेणं, एकत्र बसून गप्पा मारणं, एकत्र मिळून सगळ्यांनी जेवण करणं, ह्याची किंमत ना आपल्या नात्यांची खरंच खूप जास्त असते.
अगदी.
बरोबर का नाही ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू परत, बाय बाय.